हॅलो नमस्कार, मी वैदवी. आज तुमच्यासाठी घेऊन आले चिकनची रेसिपी. तर वाटण काढायचं कधी कधी कंटाळा येतो, तर त्यासाठी ही रेसिपी घ्या. तर त्यासाठी मी काय घेतले, chicken स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत, ते कांदे व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेले आहेत, तेही व्यवस्थित धुवून बारीक चिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बारीक चिरून घेतल्यानंतर त्यामध्ये मी दोन मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरच्या जसं तिखटचं प्रमाण हवं असेल तसं तुम्ही वाढवू शकता. मी दोन घेतलेले आहेत, कारण जास्त स्पायसी लहान मुलं आहे तर ते खाऊ नाही शकत, त्यामुळे तुम्ही तीन ते चार मिरच्या घेतल्यात तरी चालेल. त्यानंतर मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तोही व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. आला लसूण पेस्ट वापर करणार असाल तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आलासुद्धा बारीक कापून घ्यायचा आहे. मग घेतले एक पातेलं, त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. फोडणीसाठी चिरलेली लसूण, आलं, मिरची, थोडासा कढीपत्ता, हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मग बारीक चिरलेला कांदा आहे तो घ्यायचा आहे. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत कांदाही असं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी थोडीशी आलं लसूण पेस्टचा वापर घेतलेला आहे याच्यामध्ये करून. मग मी एक ते दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजे दोन चमचे घेतलेले आहे. थोडीशी हळद, chicken मसाला दोन चमचे, धना पावडर, त्यानंतर ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच आपली काळी मिरी पावडर, ते घेऊन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिकनची क्वांटिटी किती आहे, एक किलो, पाव किलो, अर्धा किलो, त्यानुसार तुम्ही मसाले वापरायचे आहेत. इथे पाव किलो chicken आहे, ते जास्त नाही आहे, त्यामुळे मी थोड्या थोड्या प्रमाणात गरम मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेलं क टोमॅटो आहे ते घ्यायचं आहे, तेही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मग थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, ते व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये chicken घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे ते. ते असं व्यवस्थित शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला chicken घ्यायचं आहे. चिकनही त्यामध्ये जे आपण तयार केलेलं टोमॅटो कांद्याची प्युरीसारखं आहे त्यामध्ये chicken परतून घ्यायचं आहे. असं chicken व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी ग्रेव्ही हवी आहे की सुकं खायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे chicken. बघू शकता अशा प्रकारे चिकनला उकळी आलेली आहे. म्हणजे ह्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं जातात. त्यानंतर बघू शकता chicken आपलं शिजलेलं आहे. chicken कच्चं राहतं कामा नये. नंतर मग बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावरती घालून घ्यायची आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण हे गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. हे खूप सुंदर लागतं chicken. Thank you.